आपण अशा एका स्टॉल जवळ आलो, फालून दाफा, फालून दाफाच आहे ना? तर इंग्रजीत पण त्याचं प्रोनाऊन्सिएशन वगैरे केलेलं आहे. हां, फालून दाफा. आणि या स्टॉलबद्दल म्हणजे जरा वेगळं असं नाव दिसतंय, त्याच्यामुळे जाणूनच याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर पहा, हे स्टॉलवाले साहेब आहे, यांना विचारूया की स्टॉलचं म्हणजे काय काय पुस्तक आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपण या स्टॉलबद्दल म्हणजे पुस्तकाबद्दल काय सांगू शकता?
मी सर्वच सांगतो फालून दाफाबद्दल, कारण नाव जे आहे हे वेगळं आहे, आपल्या इंडियन लँग्वेज नाही आहे. जे नाव आहे या प्रॅक्टिसचं फालून दाफा, याचा अर्थ आहे लून म्हणजे चक्र, फा म्हणजे सिद्धांत, सिद्धांत चक्र, लून म्हणजे दाफा म्हणजे महान सिद्धांत. याला फालून गोंग पण म्हटले जाते. फालून दाफा is good. तर आता मला हे सांगायचं आहे की हे शरीर आणि मनाच्या विकासासाठी एक प्राचीन प्रभावी उच्चतम साधना अभ्यास आहे. तर याच्यामध्ये मेडिटेशन आहे, एक्झरसाईज आहे आणि विशेषतः ही सत्य, करुणा आणि सहनशीलता, जे म्हणजे खूप थोर एनलायटन बिईंग, ज्ञानप्राप्त व्यक्ती किंवा महात्मा, पूजनीय लोक जे असतात त्यांच्यामध्ये हे गुण असतात. तर याच्यामध्ये ताण, तणाव, टेन्शन वगैरे जे आहे ते सगळं निघून जाते. इंटरनल पीस म्हणजे आंतरिक शांती, शरीराचं शुद्धीकरण, मनाचं शुद्धीकरण आणि एक हा म्हणजे खूप मोठा मार्ग आहे. पाचच व्यायाम आहेत, त्याच्यामध्ये चार उभ्यानं करायचे आहेत आणि एक बसून करायचं आहे. याच्यामध्ये एनर्जी इतकी वाढते की आपण थकत नाही दिवसभर, संध्याकाळपर्यंत आपण म्हणजे पूर्ण दिवसभर 24 तास एनर्जेटिक राहतो या ठिकाणी. आणि इम्युनिटी पण वाढते, मोरॅलिटीचं शिक्षण पण आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे मोर दॅन 100 कंट्रीज, 100पेक्षा जास्त देशामध्ये होते आणि सर्व लोकांना हे फार बेनिफिशियल आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे म्हणजे खूप मोठ्यांना, मोठे जे वयस्कर आहेत त्यांच्यामध्ये असंही दिसून आलेलं आहे की त्यांचे ब्लॉकेजेस ओपन झालेले आहेत, ब्रेन, हार्टचे वगैरे. आणि याच्या वेबसाईट पण आहेत, falundafa.org आणि falundafaindia.org. तर एनर्जी खूप महत्त्वाची आहे आणि सतत एनर्जी असते याच्यामध्ये. इवन आपली म्हणजे झोप जरी झाली नाही तरी आपल्याला असं ताजंतवानं नेहमी वाटत असते अशा प्रकारे. ते संपूर्ण जगात होते, मोर दॅन
म्हणजे आता हे जे तुम्ही सांगत आहात, तर ते इथं आजूबाजूला जिथं तुम्ही राहता होते काय? म्हणजे
हो, होत आहे. जवळपास 10 ते 15 सेंटर आहेत नागपूरला.
नागपूरला का?
हां, नागपूरला.
त्याच्यापैकी दोन तीन सेंटरचं ठिकाण, नाव वगैरे सांगू शकता?
बिलकुल, मी सगळ्याच ठिकाणचं नाव सांगतो. सुयोगनगर गार्डन आहे, रामेश्वरी आहे, काशीनगर आहे, विश्रामनगर आहे, कल्पनानगर आहे, सुगतनगर, त्याच्यानंतर इकडे रमाई गार्डन आंबेडकर हॉस्पिटलच्या मागे त्या ठिकाणी पण आहे, पंचशील नगरला पण होते. अशा प्रकारे आहे. याचे वेबिनारसुद्धा होतात.
शुल्क वगैरे?
हां.
शुल्क वगैरे आहे का?
टोटली निशुल्क, no donation, no registration fee, no membership fee.
दान स्वीकार नहीं किया जाता.
वेळ वगैरे सायंकाळी आणि सकाळी?
आम्ही तुमच्या सोयीनं सुद्धा घेतो. जर एखाद्याला तो वेळ जमत नसेल, जसं सकाळी आता थंडीचे दिवस आहेत, 6 वाजले आहेत, तर शक्य होत नाही, तर अशा वेळेस आम्ही त्यांच्या सोयीनुसारही घेऊ शकतो किंवा जर ग्रुप मोठा असेल तर त्या ठिकाणी जाऊन पण शिकवतो. आणि जर ते लोक येत असतील तर इकडे, तर ते आणखी फारच चांगली गोष्ट आहे.
तर साहेबांनी जी माहिती दिलेली आहे, फालुन दाफा याचा अर्थ सिद्धांत चक्र, महान सिद्धांत असा होते. तर अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, माणसाला माणुसकीकडे नेणारा उपक्रम आहे. आजच्या धकाधकीच्या या जीवनामध्ये या उपक्रमाचं आपण नक्कीच अनुकरण करावं आणि जोपर्यंत हा माझा व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत जातोय त्यांनी नक्की या उपक्रमाचं अनुकरण करावं आणि इथं यावं अशी मला आपल्याला विनंती करायची आहे. धन्यवाद.